नमस्कार, मी मंजू आणि माझ्या anjaliactivity चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अंजलीने केलेली देवपूजा. तिने कशी केली आहे देवपूजा. आजपर्यंत ती मला बघत होती मी कशी देवपूजा करते, देवपूजाचं काय करते. तर मुली ह्या घरात आपली आई काय करते, कशी कामे करते हे सतत पाहत असतात आणि त्याचे निरीक्षण करत असतात आणि त्यातूनच त्या शिकत असतात. तर मला देवपूजा करताना तिने जसे पाहिले अगदी तशीच देवपूजा तिने आज केली आहे आणि तुम्हाला पण ते जाणवेल. जर तुम्ही माझे आजपर्यंतचे देवपूजेचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला नक्की जाणवेल की हो, खरं तुम्ही जशी देवपूजा करत असतात अगदी तशीच पूजा आज अंजलीने सुद्धा केली आहे. कारण मुलं जशी कामात मदत नाही करू शकले तरी ती पाहत असतात की आपली आई कोणते काम कशी करत आहे आणि त्यातून ती शिकत असतात. आजपर्यंत ती शाळेत जात होती, तिचा अभ्यास असायचा, पण आता सध्या सुट्ट्या लागलेल्या आहेत तर ती मला खूप कामामध्ये मदत करीत असते. तर आजची तिची देवपूजा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज तुमच्यासोबत एक खूप खास आणि मनाला भावणारा क्षण शेअर करते, कारण आज माझ्या मुलीने स्वतःहून मनापासून देवपूजा केली. ही पूजा काही मोठी नाही, पण त्यामागचा तिचं भक्तिपूर्ण मन, ही श्रद्धा हे सगळ्यात मोठं आहे. या वयात मुलं TV बघतात, मोबाईलच्या इतकी आहारी गेली आहेत ना की आज तिची ही देवपूजा बघून वाटले या वयात तिला देवपूजा म्हणजे काय हे जरी तिला समजले की नाही हे मला माहीत नाही, पण ती जेवढ्या मनापासून करत होती ना देवपूजा, ते पाहून मला खूप भारी वाटलं. जे संस्कार आपण मुलांना देतो ते कधी त्यांच्यात उतरतील हे सांगता येत नाही. आज मला जाणवलं, जेव्हा ती देव स्वच्छ धुत होती, त्यांना पुसून घेत होती, तेव्हा ती देवांना नाही तर आपल्या संस्कृतींना नमवत होती. आज जरी ही पूजा छोटी वाटत असेल तरी तिच्या जीवनातली ही तिची पहिली पूजा आहे आणि त्या मार्गाने वळलेले हे तिचे पहिले पाऊल आहे, भक्तीच्या वाटेवरचे, जे ती स्वतःहून चालत आहे. एक आई म्हणून मला अभिमान वाटते आणि हर्षही, कारण माझ्या मुलीच्या मनात भक्ती, श्रद्धा आणि आपुलकीचं बीज आज रोवलं गेलं.
हे आज तिचं वागणं बघून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की भक्ती ही वयावर अवलंबून नसते, ती मनावर असते. आणि मन लहान असो किंवा मोठं, ते जर भावनांनी भरलेलं असेल तर देवही त्याला नक्की प्रतिसाद देते. आजच्या या युगात जेव्हा मोबाईल, TV आणि गेम्समध्ये मुलं गुंतलेली असतात, तेव्हा ही अशी एक कृती पाहणं ही केवळ एक आशा नाही, तर आपल्या संस्कृतीचा उजळणारा दीप आहे. ही माझी मुलगी, ती सध्या शिकत आहे, पण देवाला मात्र नमवायला ती मोठी झाली आहे. मुलांमध्ये हे संस्कार असायलाच पाहिजे. त्यांना फक्त घडवायचं नाही आहे, तर त्यांना आपली संस्कृती जगायला शिकवले पाहिजे. कारण संस्काराचे झाड लावायला वेळ लागतो, पण जेव्हा ते फुलतं तेव्हा जीवन सुगंधित होते. भक्ती ही वयाने नाही तर मनाने होते, हे मी आज माझ्या मुलीकडून शिकले. तर आज मी माझ्या मुलीने देवपूजा केलेली तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
या देवी सर्वभूतेषु विष्णुमाया.